चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
सहयोग व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्र,तमदलगे येथे आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी व्यसनमुक्ती केंद्रातील सर्व बांधवांना सौ वैशाली निर्मळेताई यांनी राख्या बांधल्या व तुमची व्यसनमुक्ती हीच माझ्यासाठी रक्षाबंधनाची ओवाळणी आहे, असे त्यांनी सांगितले. यावेळी संस्थेचे सचिव प्रशांत मल्लाडे आणि संस्थापक अध्यक्ष सुशांत मल्लाडे यांनी व्यसनमुक्ती काळाची गरज यावर आपले मनोगत व्यक्त केले व पुष्पगुच्छ देऊन ताईंचे आभार मानले. सर्वच तसेच सर्वांना मिठाई व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी केंद्राचे काउन्सिलर व सेंटर इन्चार्ज शेखर जगताप व केंद्राचे सपोर्टिंग स्टाफ आशिष नख्या व इतर कर्मचारी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.